Bhusawal येथील रेल्वेच्या पिओच कारखान्यातील तुषार अरुण येवले वय वर्ष बत्तीस या कामगाराने सिनियर सेक्शन इंजिनियरच्या जाचामुळे गुरुवारी मध्यरात्री विष प्राशन केल्याची घटना घडली. शुक्रवारी पिओच डेपोत या घटनेचे पडसाद उमटले. पिओचमधील सर्व संघटनांनी मिळून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाईच्या मागणीसाठी शुक्रवारी सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत दोन तास काम बंद आंदोलन केले. सर्व विभागातील तब्बल बाराशे कामगार या आंदोलनात सहभागी झाले. उपमुख्य कारखाना प्रबंधक आर एस श्रीवास्तव यांनी आंदोलक कामगारांना भेटून संबंधित अधिकाऱ्याला सक्तीच्या रजेवर पाठवण्यात येणार असल्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन शमले. दरम्यान विष प्राशन केलेल्या तुषार येवले यांच्यावर शहरातील डॉक्टर मानवतकर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुग्णालय पिओचमधील senior section engineer S M Tikotkar हे कर्मचाऱ्यांना मानसिक छळ करतात. गेल्या काही दिवसात त्यांनी पाच ते सहा कर्मचाऱ्यांना चार्जशीट दिले आहे. तुषार येवले यांनाही ते वारंवार त्रास देत होते. तुझा सी आर खराब करून टाकेल, ट्रान्सफर करण्याच्या धमकी देत असल्याचेही आंदोलक कामगारांनी उपमुख्य कारखाना प्रबंधक श्रीवास्तव यांना सांगितले. कामगारांना संबंधित अधिकाऱ्याला सक्तीच्या रजेवर पाठवण्याचे आश्वासन दिल्याने कामगारांनी काम बंद आंदोलन मागे घेतले. या ठिकाणी मानवतकर हॉस्पिटल येथे माजी खासदार रक्षा खडसे यांनी भेट दिली. भेट दिल्यानंतर रुग्णांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केले व त्यांना धीर दिला व D R M madam Iti Pande यांना त्यांच्या दूरध्वनीवर कॉल करून त्यांच्याशी संपर्क साधला असता त्या अधिकाऱ्यावर तत्काळ कारवाई करण्याबाबत त्यांनी सांगितले व सर्व रुग्णांची भेट घेऊन मानवतकर हॉस्पिटलला रक्षा खडसे यांनी भेट दिली. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
इंजन कारखाना. आणि आज मीटिंग झाली ताई, तर मीटिंगमध्ये डायरेक्ट डेप्टी बोलला की मेरा एस एस सी है, मैं कोई उस पर कोई एक्शन लूँगा नहीं और मैं कोई उस पर कोई ट्रांसफ़र करूँगा नहीं. मैं उसको आदेश देता है तो उसको करना काम है, लोगों से काम लेना काम है. पण काम बारा तासाचं काम आहे, पण बारा तासाच्या वरती काम करून घ्यायचं म्हणतात ते. तर कसा कर्मचारी काम करून देणार बारा तासाच्या वरती?
आम्ही सगळे तुमच्या मागे. हा, आणि असं काही वाटलं ना तेव्हा कधी पण संघटनेला कळवलं पाहिजे. संघटना कसं थोडं अधिकाऱ्यांवर पण प्रेशर त्यांचं राहतोच ना, मग आमच्याशी कोणी ना कोणी टचमध्ये राहतच. असं काही राहिलं तर पण त्यांच्यामुळे आपल्या जीवाला कशाला हे करायचं? शेवटी आपल्या मागे परिवार आहे. ते काय आज ऑफिसर आज आहे, उद्या नाही राहणार. आपल्या आपल्या जीवाची काळजी तर आपण घेतली पाहिजे.
काही होत नाही अधिकारी लोकांनी. आपलं आपलं ठीक आहे, आपण काम जर प्रामाणिकपणे व्यवस्थित करतो तर अशा गोष्टींना घाबरायचं नाही कधी पण. काळजी घ्या हं. चला, काय असलं तर कळवा. आणि काही वाटलं तर संघटनेशी बोलायचं किंवा मलाही लोक सांगतातच लगेच काय असेल तर. मी तर तसं बोलतेच डी आर एमशी पण माझा फोन येईलच. ठीक आहे, चला, काळजी घ्या. था उसकी बेटी, अभी मैंने पूरी फैमिली से बात की, उसकी बेटी कुछ थोड़ी सीरियस है. हाँ, ऐसा कोई मैटर है, वो बेटी उसकी सीरियस है, इसलिए वो भी थोड़ा वो प्रेशर में था. फिर ये ऑफिसर का और प्रेशर, ठीक है. अभी ये कैसे बच्चों को, लोगों को क्या, फिर थोड़ा वो उनके ऊपर लेके ऐसे कुछ ना कुछ डिसीजन ले लेते हैं ना गलत. थोड़ा इनको ऑफिसर को भी थोड़ा उनको क्या नोटिस दे के थोड़ा उनको बोलो कि बाबा ऐसा नहीं होना चाहिए, ठीक है. आपको काम करवाना है तो थोड़ा पोलाइटली भी लेना चाहिए ना. इतना आप स्ट्रिक्ट करके प्रेशराइज करके काम करवा के कोई मतलब थोड़ी ना निकलता है. आज अगर उसकी जान निकल गई तो सब ऑफिसर जाएगा ना जेल में. फिर फिर नहीं, उनका थोड़ा वो ऑफिसर का भी थोड़ा चार्ज थोड़ा निकाल, थोड़े दिन के लिए उसको ये करो, थोड़ा क्या एक्शन ले सके आपके लेवल पे लीजिए उतना. हम्म वहाँ पे कौन है ऑफिसर अभी सी डब्ल्यू? उनका नंबर होगा तो मुझे जरा भेज दीजिएगा मैडम, मैं बात कर. हाँ.
कर्मचाऱ्यांची आपण पाहणी केली, काय सांगाल की एक घटना घडली आहे, दोन घटना घडलेल्या आहे. कालच या ठिकाणी एक रेल्वे कर्मचारी घडली आणि आज ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये घडलेली आहे.
रेल्वे कर्मचारी जे आहे ते त्यांच्या वर्कशॉपमध्ये काम करत असताना त्यांचं जे म्हणणं आहे की बाबा तिथले जे सिनियर ऑफिसर आहे त्यांचं नेहमी प्रेशर त्यांच्यावर राहायचं आणि नेहमी त्यांना थोडं उलट पद्धतीने त्यांना धमकवलं जायचं की मी त्यांचं सिव्हिल खराब करेल, असं स- सगळ्या काही गोष्टी त्यांच्या कानावर होत्या. आणि त्यांच्या मुलीची तब्येत पण महिन्यापासून सिरियस आहे, तर त्या टेन्शनमुळे नक्कीच कामावर थोडाफार फरक पडला असेल. पण अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने वागणूक त्यांना दिलेली आहे ती अतिशय चुकीची आहे. मी आता डी आर एम मॅडमशी पण बोललेली आहे या संदर्भात आणि नक्कीच जे अजून त्यांचे अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलून योग्य ती कारवाई आपण करायला लावू. आणि जे पेशंट आहे त्यांना सुद्धा मी विनंती केली की असं काही होत असेल तर आपल्या युनियन लीडरला किंवा संघटनेला कळवलं पाहिजे की जेणेकरून ते वरच्या लेवलवर बोलू शकतात. आणि असे काही प्रकार जर रेल्वे किंवा ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये असे काही घडत असतील वर्कर्सच्या बाबतीमध्ये तर नक्कीच त्याच्यावर अधिकारी आणि एक लोक लोकप्रतिनिधी खासदार म्हणून आम्ही पण दखल घेऊन योग्य ते डिसिजन त्या लोकांसाठी आम्ही देऊ शकतो. आता याची सगळी पूर्ण माहिती घेऊन त्यांना जी काही मदत करता येईल ते नक्कीच करू. राहिला ऑर्डनन्स फॅक्टरीचा विषय, ते पेशंट अजून कॉन्शियस म्हणजे पूर्ण अजून व्यवस्थित नाही आहे, त्यांना आता बोलता येत नाही आहे. त्यांच्या वाईफला, घरच्यांना वगैरे मी विचारलं तर त्यांना सुद्धा या संदर्भातली माहिती नाही आहे. जेव्हा ते रिकवर होतील तर माहिती जशी मिळेल तसं मग वरच्या अधिकाऱ्यांशी मी बोलेल त्या संदर्भात.
मॅडम, अ, ताई, आपल्या नजरेमध्ये ही घटना किती हे वाटतं तुम्हाला की?
नाही, मी तेच सांगितलं बघा की कुठेही काम करत असताना फॅक्टरी कोणतीही असो, वर्कर्सवर कोणत्याही प्रकारचं प्रेशर नसायला पाहिजे. कारण की कोणताही वर्कर काम करत असताना एवढं जर प्रेशर घेऊन काम करत असेल तर साहजिकच आहे, त्यालाच फॅमिली आहे आणि सगळं डिप्रेशनमध्ये येऊन अशा काही घटना घडू शकतात. म्हणून कोणतेही फॅक्टरीवाले असतील, मग ते ऑर्डनन्स असो, रेल्वे असो किंवा अन्य जे आहे ते असो, कधी पण वर्कर सोबत तुम्हाला काम जरी करून घ्यायचं असेल पण जी तुमची बोलायची भाषा आहे तो सगळ्या ह्या गोष्टींवर सुद्धा विचार केला पाहिजे. तुम्ही वर्कर लोकांना काउन्सिलिंग व्यवस्थित पद्धतीने करा, त्यांना व्यवस्थितपणे समजवा, पण असं प्रेशरमध्ये आणून डिप्रेशनमध्ये टाकून एखादा वर्करची जर एखाद्या वर्करचा जर जीव जात असेल तर हे अतिशय चुकीचं आहे.